करंजाडे येथील सेक्टर 3 या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आली. यावेळी दहीहंडीमध्ये दहीहंडी पथकाने 5 थर लावून महिलांच्या सुरक्षासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल तालुका अध्यक्ष तसेच भावी आमदार रामदास पाटील यांनी सांगितले.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं.
नमस्कार. हे गेल्या वर्षी, आता हे दुसरं वर्ष आहे दहीहंडीचा आणि सर्व बालगोपालांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच मनसेची दहीहंडी आपल्याला खूप कमी प्रमाणात अशी मोठी दहीहंडी बघायला भेटते या ठिकाणी. तर आपण बघितलं तर असं मुंबईमध्ये मोठा जल्लोष चाललेला आहे दहीहंडीचा. मनसेच्याच दहीहंडी विविध ठिकाणी आणि तिथे मोठ्या प्रमाणात इतर ऍक्टर्स वगैरे हजेरी लावत आहेत. पण आताचं जे प्रकरण जे चाललंय, आता आपण बघितलं महिलांवर विविध ठिकाणी अत्याचार होत आहेत. तर आपण बघितलं की मागे आम्ही आंदोलन देखील मोठ्या प्रमाणात घेतलं होतं. तर कुठेतरी या सरकारने भक्कम एक कायदा लवकरच काढला पाहिजे, त्याला गती दिली पाहिजे, ही देखील आमची मागणी आहे. आपण उत्सव साजरा जर करत असेल, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली किंवा आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत ते, तर एवढा मोठा स्मारक तिकडे जर पडला जातो, तर कुठेतरी शिवछत्रपती प्रेमी आहे, हिंदुत्वाचा जो छत्रपतींचा प्रेमी आहे, हा आक्रमक भूमिका का नाही घेत? हा एवढा गप्प का होतो? आम्ही मनसे म्हणून आक्रमक भूमिका आमची नेहमी असते आणि आता देखील आम्ही आक्रमक, जेवढे जहाजवाले आहेत, बोटीवाले आहेत, यांना आम्ही सांगू इच्छितो की नुसतं मच्छी मारण्यासाठी जाऊ नका. काही घटना अशा असतात की तिकडे आक्रमक भूमिका कोलीवाडी लोक असतील, कोली लोक असतील, यांना घेणं आपण, आम्ही त्यांच्या सोबत आहोत, मनसे सोबत, आणि ही भूमिका आम्ही घेणार लवकरात लवकर. आज आम्ही 3 वाजता दहीहंडी ही सुरुवात केलेली आहे आणि आतापर्यंत जवळजवळ 8 ते 9 पथक आलेले आहेत आणि मोठ्या उत्सवाने ढोल ताशे वाजवत मनसेच्या दहीहंडीचं स्वागत करत आहे. आणि सर्व बालगोपालांना मनसेच्या वतीने, पनवेल तालुक्याच्या वतीने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दहीहंडी साजरं करत असताना सर्व हिंदू धर्म आणि हिंदू धर्माची रक्षा पण कशी करावी हे देखील सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सर्व आमचे नेते यांच्या माध्यमातून आमचं पुढाकार असतो. आणि जे आज जे घडत आहे याला देखील आम्ही पुढाकार घेऊन, आता कालच मला एक कॉल आला, त्याही एक गुन्हा दाखल केला होता की इकडं आपल्या पनवेल तालुक्यामधील एक केलवणे या गावामध्ये एक घटना घडली की तिकडं दोन महिलांवर एकाने छेडछाणी केली. तर लगेच मी तिकडं फोन करून त्यांनी बोललं की गुन्हा दाखल करत नाही. मग आम्ही कॉल केला तिकडे पोलीस स्टेशनला आणि त्यांनी त्वरित गुन्हा दाखल केला आणि त्याला उचलण्याची प्रक्रिया चालू केली. पण त्याच्या अगोदर आम्ही तिकडे महाराष्ट्र सैनिक पाठवून त्यांचा पहिला चोप काढलेला आहे आम्ही. तर मनसे प्रत्येक ठिकाणी पुढाकार घेते आणि विविध सण हे आम्ही नेहमीच राबवत असतो, हे देखील आपल्याला माहित आहे.